ज्येष्ठ कवी दिवंगत मंगेश पाडगावकर म्हणायचे, प्रेम म्हणजे प्रेम असतं आणि तुमचं आमचं सेम असतं. हो, प्रेम कधी कुठे कोणासोबत होईल याचं काही नियम नाही. तसंच प्रेमाच्या भावना व्यक्त करण्यासाठी वयाची मर्यादा नसते. प्रेम बॉलिवूडमधील कलाकारांचे असो किंवा सर्वसामान्यांचे प्रेम, प्रेम हे प्रेम असतं. ती एक खूप सुंदर भावना आहे. सोशल मीडियावर आपण दररोज अनेक व्हिडिओ पाहतो ज्यात कपल आपल्या प्रेमाच्या भावना व्यक्त करतात. तर या सोशल मीडियावर आजी आजोबांचेही अनेक रोमॅन्टिक व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतात. असाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर viral होत आहे. यामध्ये उतारवयात आजोबांचं प्रेम उफाळून आलं आहे. यावेळी एका व्हिडिओतून आजी आजोबांचे खरे प्रेम जगासमोर आले आहे. त्याआधी तुम्ही जर HPN news channel पहिल्यांदाच पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. आजकालचा जमाना हा डिजिटल रिलेशनशिपचा आहे, परंतु जेव्हा हा डिजिटलचा जमाना नव्हता तेव्हा मात्र प्रेमाची परिभाषाच ही वेगळी होती. डोळ्यातलं प्रेम, पत्रातून लिहिलेल्या भावना, नात्यातला आगळा वेगळा गोडवा इत्यादी. आता मात्र डेटिंग ॲप्स, चॅटिंग, पॉर्न अशा अनेक गोष्टींमुळे नाती आणि प्रेम यांच्या परिभाषा काही पुढे गेल्या आहेत, बदललेल्या आहेत. परंतु जुन्या काळातील प्रेम हे आजच्या काळातही भक्कमपणे टिकून आहे आणि रुजलेलं आहे. आजही तरुण पिढीला यातून प्रेरणा मिळते आहे. सध्या सोशल मीडियावर viral होणाऱ्या या व्हिडिओ तुम्ही पाहू शकता, एक आजोबा आपल्या थकलेल्या पत्नीचे केस बांधत आहेत. खूप छोटी गोष्ट आहे, मात्र म्हणतात छोट्या छोट्या गोष्टीतच मोठा आनंद असतो. आजोबा केस विंचरताना झालेला आनंद आजीच्या चेहऱ्यावरून आपल्याला स्पष्टपणे दिसत आहे.